बाप कुणाला कळला नाही या कवितेने फुटला विद्यार्थ्यांच्या अश्रूंचा बांध. आयुष्य सुंदर व समृद्ध करण्यासाठी वाचन संस्कार महत्त्वाचा आहे. तो प्रत्येकाने आपल्या आयुष्यात रुजवला व वाढवला पाहिजे. त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो, असे मत कवी राजेंद्र सोमवंशी यांनी व्यक्त केले. निफाड महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गतील व्याख्यानात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. त्यांनी विविध कविता सादर करत वाचनाचे महत्त्व विशद केले. आई वडील यांच्याविषयीची जाणीव करून देताना त्यांनी सादर केलेला बाप कुणाला कळला नाही या कवितेने विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. कार्यक्रमास अध्यक्ष प्राचार्य प्रोफेसर सुरेश जाधव, डॉक्टर सुरेश जाधव तर अतिथी म्हणून पत्रकार सागर निकाळे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी doctor R D Shinde, doctor Susan Lawrencia, doctor Pravin Dhepale, प्राध्यापक अभय वडघुले, प्राध्यापक योगेश कडलक, सुनीता बोर्डे, संध्या केदार, आर एम मतसागर, नितीन कुंदे, सर्व प्राध्यापक वर्ग, सेवकांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन डॉक्टर महेश बनकर यांनी तर आभार डी एच शेंडे यांनी मानले.
पंखांखाली मोठे झाले, बाप कुण्या मातीचा बनला, बाप कुण्या मातीचा बनला, कधी असा तो मळला नाही, अश्रूंमधुनी ढळला नाही, बाप कुणाला कळला नाही. मातीमध्ये राबत होता, सारे पाहून हसला विठ्ठल, मातीमध्ये राबत होता, सारे पाहून हसला विठ्ठल, वसा घेऊनी परंपरेचा, वसा घेऊनी परंपरेचा, सेवा करण्या चुकला नाही, अश्रूंमधुनी ढळला नाही, बाप कुणाला कळला नाही, बाप कुणाला कळला नाही, बाप कुणाला कळला नाही.